Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी शहरामधील नगर मनमाड रस्त्याच्या लगत धनश्री ट्रॅक्टर शोरूमच्या समोर सीएनजी पाईप तसेच मोबाईल कंपनीच्या केबलसाठी सुमारे 15 फूट खोल खड्डा खोदण्यात आला होता. 4 ऑगस्ट रोजी मध्यरात्रीच्या दरम्यान तीन मजूर कामगार खड्ड्यामध्ये उतरून काम करत असताना मातीचा मोठा ढिगारा मजुरांच्या अंगावरती कोसळला. या घटनेमध्ये एकाचा मृत्यू झाला तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. नगर मनमाड रस्त्यालगत गेल्या अनेक वर्षांपासून खोदकाम सुरू आहे. वेगवेगळ्या कारणांमुळे वेळोवेळी खोदकाम केलं जात आहे. त्यामुळे पूर्वीच खड्डेमय झालेला नगर मनमाड रस्ता आता त्याची चाळण झाली आहे. त्यातच राहुरी हद्दीमधील नगर मनमाड रस्त्यावरती धनलक्ष्मी ट्रॅक्टर शोरूमच्या समोर खोदकाम सुरू होतं. 4 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 1च्या दरम्यान सीएनजी पाईपलाईन जोडणीसाठी असलेल्या खड्ड्यामध्ये मोबाईल वायरिंग जोडणी करत असतानाच मातीचा ढिगारा तिघांच्या अंगावरती कोसळला. यामध्ये श्रीरामपूर तालुक्यातील गळणीम येथील प्रदीप इंद्रभान भोसले हा तरुण कामगार जागीच ठार झालाय असं समजतंय. तर आकाश सूरज देवरे आणि राहुरी तालुक्यातील चिंचाळे येथील दत्तात्रय जालिंदर चितळकर या दोघांना जखमी अवस्थेमध्ये खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी माहिती मिळताच आमदार प्राजक्त तनपुरे यांनी घटनेची सविस्तर माहिती घेतली आणि रुग्णालयामध्ये जाऊन जखमींची भेट घेतली आहे. पोलीस प्रशासनानं घटनेची सखोल चौकशी करावी आणि मयत आणि जखमींना या प्रकरणी न्याय मिळावा असा आदेश पोलिसांना दिला आहे. या घटनेमुळे युवकांचा बळी गेल्याची ही दुर्दैवी घटना आहे असं मत आमदार तनपुरे यांनी व्यक्त केलंय. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते यांनी घटनास्थळी पथकासह हजेरी देत पंचनामा केला. मृतदेह अहवाल आल्यानंतर या प्रकरणी कारवाई करणार असल्याचे पोलीस प्रशासनानं म्हटलंय. सीएनजी पाईपलाईनसाठी नगर मनमाड रस्त्याच्या लगत सुरू असलेल्या खोदकामामुळे अनेक अपघातांच्या घटना घडतायत. खोदकाम करणाऱ्या ठेकेदाराचा निष्काळजीपणा प्रवाशांसाठी तापदायक ठरतोय. असे असताना मजुरांसाठी देखील हा प्रकार जीवघेणा ठरलाय. पावसाच्या रिमझिम सरी कोसळत असताना देखील काम सुरूच होतं. त्यामुळे हे मातीचे ढिगारे खाली कोसळत आहेत. त्यामुळे ठेकेदारांच्या दुर्लक्षितपणा याबाबत तीव्र संताप व्यक्त करून संबंधित ठेकेदारावरती गुन्हा दाखल करावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष संतोष चोळके यांनी केली आहे.
स्टार्ट. मी सचिन चंद्रभान भोसले, राहणार गळणे. माझा चुलत बंधू CNG, माझा चुलत बंधू जिओ कंपनीकडं आणि एअरटेल कंपनीकडं केबलच्या कामासंदर्भात कामाला होता. तर तो राहुरी ते कामासाठी आला होता. तर त्या प्राथमिक माहिती अशी समजली आम्हाला का CNGचं काम चालू असताना ही केबल तुटली. हे काम केबल जोडण्यासाठी रात्री आले होते कंपनीच्या आदेशानुसार. कंपनीच्या आदेशानुसार आल्यानंतर ते काम करत असताना जो 16 फूट खोल खड्डा होता त्याच्यात ते खाली काम करत होते, तर वरून माती ढसळली आणि ते त्याच्या खाली दाबल्या गेले. ते दाबल्या गेल्यानंतर तिथले सुपरवायझर लोक, CNGचे सुपरवायझर लोक, एअरटेलचे लोक, सुपरवायझर लोक निघून निघून गेले आणि मग हे कामगारांनीच त्यांना बाहेर काढलं. कामगारांनी बाहेर काढून दवाखान्यात नेलं. त्यातलं माझा बंधू जागेवरतीच एक्सपायर झाले गुदमरून मातीत. एक जण इथं राहुरीमध्ये ॲडमिट आहे आणि एक जण नगरला सिव्हिलमध्ये, त्याची तब्येत पण बिकट आहे असं समजतंय. ती कंपनीवाल्यांनी अजून याची दखल घेतलेली नाही.
तुमची मागणी काय?
तर एक कंपनी जर आमचे लेकरं जर कंपनीकडे कामाला जातात तर त्यांची देखरेख करणं, देखभाल करणं हे कंपनीचं कर्तव्य आहे. तर ते याच्यात कुठल्याही प्रकारचं काही काम केलेलं नाही. एवढी दुर्घटना झालेली असून सुद्धा कंपनीनी कुठल्याही प्रकारचं त्यांना दवाखान्यात नेण्याचं किंवा त्यांची माहिती घरपोच करण्याचं हे असं कुठलाच प्रकार केला नाही. आणि त्यांनी जे कामगार आहेत हे कामगारांना व कामगाराच्या कुटुंबाला पूर्णपणे वाऱ्यावर सोडून दिलेलं आहे.
आम्हाला CNGच्या कामाची माहिती कुंदन गायकवाडनी फोन करून दिली. आम्ही तिथं पोहोचलो. त्यांनी खोदाई चालू केली. आधी पोकल्यांनी चालू केली, पोकल्यांनी निघाना म्हणून त्यांनी JCB बोलावला. JCB नंतर JCBने पाईप फुटला त्याचा, मग JCB परत गेला. ते मग त्यांनी जेवण केलं. जेवणानंतर पोकल्यांनी चालू केली. पोकल्यांनी 2-3 बकेट काढले, आमची केबल तोडली. केबलनंतर मग त्यांनी पुढं गेलो की त्यांची ट्रंच ढसाळली, त्यांचा एक माणूस वाचला त्याच्यात. तर त्यांनी आम्ही केबल तोडीत केबल ओपन करून द्यायना ते लवकर. मग अजिंक्य बुरोडेला फोन केला, तेव्हा ते म्हणले ओपन करून द्या, तेव्हा ओपन करून दिले. आणि ते ओपन करून दिले नंतर आम्ही खास पाऊण तासाने खाली उतरलो होतो, तरी पण ट्रेंचला काहीच नव्हतं. पण ते एका एक डायरेक्ट अंगावर आले ढसळून. तर मी निम्मा निम्मा गेलेलो होतो खाली आणि ते दोघं पूर्ण खाली गेलेले होते. आम्ही ते फरार झाले तिथून, थांबलेच नाही. कुंदन गायकवाड त्यांचे लेबर घेऊन तरी एक वाजता.
सदर प्रकार किती वाजता झाला होता? केव्हा?
रात्री 1 वाजता.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.